ताबडतोब तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. प्रत्येक वेळेस पाकिस्तानचा निषेध करायचा, प्रत्येक वेळेस पाकिस्तानने हल्ला करायचा. अरे घुसून मारा ना त्या भडव्यांना, घुसून मारा. कोण अडवले तुम्हाला?
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
तुमच्या हातामध्ये एवढी मिलिटरी फोर्स आहे, तुमच्या हातामध्ये सर्व काय आहे, घुसा एकेकाला, खतमा करा. कशी हिंमत होते या पाकिस्तानची? अरे संपलेला देश आहे, एक टायमाचा जेवण मिळत नाही या पाकिस्तान भेकारचोट पाकिस्तान देशाला. आणि तो भेकारचोट देश आपल्या देशातील हिंदूंना मारण्याची स्वप्ने पाहतोय आणि आपले ना करते लोक जे राज्यकर्ते आहेत स्वतःला हिंदू म्हणून घेतात.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
फक्त हिंदूंचे मुर्दे पाहत बसू नका, एकेकाला खलास करा, घुसून घुसून मारा. जर तुमच्यात जर हिंमत नसेल तर गृहमंत्री पद आमच्याकडे द्या, शिवसेनेकडे द्या. 24 तासाच्या आतमध्ये जम्मू काश्मीरमध्ये एक सुद्धा आतंकवादी राहणार नाही याची दखल आम्ही घेऊ. काय लावलं या देशामध्ये? सगळा तमाशा लावला, तमाशा. पक्ष फोडा, राज्य करा, आमदार फोडा, खासदार फोडा, नाही ते कायदे तयार करायचे. इकडं महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमान तेढ निर्माण करायचा. अरे करा ना राजकारण, तुम्ही करा. एवढ्या पातळीला तुम्ही राजकारण घाण करून ठेवले या देशाचं. अगोदर त्या पाकिस्तानला धडा शिकवा, त्या भिकारचोट असलेला पाकिस्तान देशाला त्याचा नामोनिशान संपवण्याची हिंमत या अमित शहा मध्ये असली पाहिजे, नरेंद्र मोदी मध्ये असली पाहिजे. नुसतं पोकळ धमक्या देऊ नका, मी हे करतो, मी ते करतो, आता मी शांत बसणार नाही. हे असल्या पोकळ धमक्या द्यायचं बंद करा आणि आमच्या हिंदूंना न्याय द्या. आमच्या हिंदूंचे मुर्दे पाहू नका. पुलवामामध्ये आमचे हिंदू मारले गेले, जवान शहीद झाले, पठाणकोटमध्ये शहीद झाले. रोज आमचे जवान सीमेवर मारले जातात, त्याच्या बातम्या टेलिव्हिजनवर दाखवल्या जात नाहीत. हे सगळे विकाऊ मीडिया झाले, विकाऊ मोदी मीडिया झाल्या, मोदी मीडिया. हा देश सुरक्षित राहायचा असेल तर पहिल्यांदा या अमित शहाचा राजीनामा दिला पाहिजे आणि पाकिस्तानला त्याची अद्दल घडवायची असेल तर नवीन गृहमंत्री आणा आणि त्या भडव्या पाकिस्तान देशाला, या डुकराला त्याची अवकात दाखवा. जय महाराष्ट्र.